आली लाईव्हवर बस.
बरं, बरं, बरं.
त्यांचा आपण घ्यायला.
बरं.
काय आहे तुमच्या तिथं?
नमस्कार मित्रांनो, मी सध्या थोडी तब्येत खराब आहे माझी. तब्येत खराब आहे माझी, आता थोडं बरं वाटायलं. मध्ये ॲडमिट होते मी, 3 दिवस ॲडमिट होते. दवाखान्यातून असं की आले लवकर सुट्टी घेऊन. धम्मपरिषद आहे, 8-9ला धम्मपरिषद होतं गेल्या शनिवारी रविवारी. उद्या पण आहे, 15 तारीख 16 तारीख धम्मपरिषद. परिषदची खूप आवड आहे मला. गायक येतात, गायिका येतात, खूप आवडते मला. प्रवचन देतात, भंतेजी येतात, माहिती देतात, खूप आवड आहे मला त्याची. धम्मपरिषदमध्ये काय घ्यायचं काय नाही, एन्जॉय करायचं काय नाही. मी एक संविधानाचं साहेबाचं संविधान घेतले मुलांसाठी, मुलं वाचवतात आणि आपण नाही वाचवलं तरी घर घर संविधान असावं. आपण नाही वाचलं तरी मुलांना वाचवायला माहिती भेटते. बाबासाहेब काय काय लिहिलं, काय काय घटनेमध्ये लिहिलं, कोणते कोणते कायदे कानून महिलांसाठी, सर्वांसाठी, इतर समाजासाठी, सर्व बहुजन समाजासाठी, एकाच समाजासाठी काही संविधान लिहून ठेवलं नाही बाबासाहेबांनी. भारतीय संविधान हे सर्वांसाठीच, हिंदू, मुस्लिम, आदिवासी, भटक्यांसाठी, सर्वांसाठीच, बहुजन समाजासाठी संविधान आहे. म्हणून आपण हा संविधान नसलं असलं तर आपण कुठं कुठं काय काय करत होतो. कोणाला मानपान राहत नव्हता, मानपान भेटत नव्हता, महिलांना अधिकार नव्हता, असं जीवन जगत होते. कोणी गरिबाला मान देत नव्हतं. पाटील लोक पाटीलकी चालवत होते. मराठा आपण दुसरे समाज अजून आपल्यावर अन्याय करत होते, गरिबावर, बहुजन समाजावर, सर्वांवरच पाणी पिऊ देत नव्हते. आपल्याला त्यांच्या दारात जायचा अधिकार नव्हता, आता आपल्या ताटात जेवतात. एवढा अधिकार दिला बाबासाहेबांना संविधानामध्ये.
सर्वांना आवड राहावा संविधानाचं. संविधान वाचावं, मुलांना वाचवायला हवं. आता मित्र आणलं, हे संविधानाचं आणले, हे संविधान घेतले मी, पुस्तक संविधानाचं बाबासाहेबाचं. मी नाही वाचवलं तर माझे नातू वाचवतील. मी गेले तरी किती दिवस पिढ्यानपिढ्या संविधान राहते. वाचवतात मुलं, माझ्या आजीनं, माझे नातू वाचवतात. माझ्या आजीनं संविधान घेऊन ठेवलं, त्यांना खूप आवड वाटते. माझ्या माघाऱ्यासुद्धा, लोकसुद्धा खूप खुश झाले. मी संविधानाचं पुस्तक 500 रुपयाला आणलं. खूप आवड वाटली सगळं सर्वांना, मुलांना, मुलींना, नातवांना. नातू म्हणते माझा 5 वर्षाचा, मी वाचवतो आई, मी बाबासाहेबाचं संविधान वाचवतो, देशाचं, आपल्या भारताचं. बाबासाहेबाचे फोटो आणले, रमाईचे फोटो आणले, भीमाईचे फोटो आणले मी. रामजी बाबाचं, रमाईचं जोडी आणली, रमाईची बाबासाहेबाची जोडी आणली, सावित्रीबाईची महात्मा फुलेची जोडी आणली मी. सर्वांचे फोटो राहावा घरामध्ये म्हणून घर माझं सजून ठेवलं मी. असं खूप इच्छा आहे माझी करायची, व्हिडिओ करायची, बाबासाहेबाच्या घरात व्हिडिओ करायची खूप इच्छा आहे. पण माझी तब्येत थोडी सुद्धा साथ देईना झाली. उद्या चालले दवाखान्यामध्ये. मला तुमचा आशीर्वाद पाहिजे, लवकर बरी व्हावं मी. तुम्ही असं मला लाईक करा, सबस्क्राईब करा की लवकर कमी व्हायचं. लाईक नाही दिले तरी, सबस्क्राईब नाही दिले तरी आई चांगली होऊ दे म्हणून एवढी अपेक्षा ठेवा. आणि मी अपेक्षामध्ये चालले दवाखान्यात उद्या 15 तारखेला, उद्याच्या 15 फेब्रुवारीला. असं वाटते की बिमार झाल्यावर कधी लवकर कमी होतं की लवकर व्हिडिओ करायसाठी उठते, उभं राहावं वाटणार गेलं तरी नातू माझा व्हिडिओ करते माझा, आई तू बोल, आई तू बोल, काहीतरी बोल, बोलत राय, हसत राय, हसून खेळून दिवस काढायचे. मग धम्म परिषदला या सर्वांना, पब्लिक शोभा वाढते. सर्वजण उद्याच्या 15 तारखेला नांदेडला जाऊ आपण. तुम्ही सर्वजण धम्म परिषदला या. दोन दोन धम्म परिषद करतात आपलेच कार्यकर्ते. एक व्हा, एक व्हा म्हणतात. कसे एक होतील? दोन दोन धम्म परिषद, दोन दोन मेळावे करतात. एक मेळावा केला की दुसरा मेळावा करतात. एकच मेळावा, सर्वांचा एकच मेळावा किती शोभून दिसते, किती चांगला दिसते, मोठा दिसते, उत्साह दिसते. इतरांनी बोट दाखवायचं करतात. एकी नाही आपल्या समाजामध्ये. अजून काय सांगावं तुम्हाला? धम्म परिषद राहिले की दोन धम्म परिषद. आता या धम्म परिषदला येतील की पुढच्या धम्म परिषदला येतील लोक. 2 दिवस आता काय पहिल्यासारखं हे राहिलं नाही. तर आपल्या कार्यासाठी, धम्म परिषदसाठी लोक येतातच. एकच धम्म परिषद केली तर खूप उत्साह वाटते, छान वाटते, आनंद होते. लोकांना वाटते की एकच धम्म परिषद एवढी मोठी झाली, खुशी वाटते. असं वाटते की आपल्याच लोकांमध्ये एकी नाही. डबल धम्म परिषद, डबल मेळावे करतात. का करायचं असं? नाही करायचं. माझी इच्छा आहे की एकच करावं, मोठं करावं, मेळावा एकच करावं, सर्वजण मिळून करावं, एकी दाखवावं. आपल्यातच एकी नसल्यानं लोक तर बोट दाखवतातच, यांच्यातच एकी नाही म्हणतात. दुसरे करतात का? इतर समाज करते का? एकच यज्ञ, एकच हे करतात, एकच मोठा मेळावा करतात. आपल्याकडं पाहूनच मेळावे करतात. माझे व्हिडिओ बरेच झाले, 800पर्यंत व्हिडिओ झाले माझे. खूप चांगलं व्हायरल व्हायले, व्हायरल करायले माझे व्हिडिओ. छान वाटते मला, आनंद वाटते. व्हिडिओ व्हायला चालले की चांगलं वाटते. लाईक द्या, सबस्क्राईब करा, कमेंट करा. खूप आनंद वाटते. जास्त पब्लिक लाईक नसली तर असली पब्लिक बघल्या तर छान वाटते. किती झालं?
एकच जण बघायला.
एकच जण बघायला. बघतात ना दुसरे बी, देणार आहे की नाही?
दाखव ना काय काय घेतली.
हां, दाखवते ना. दाखवलं ना, हे संविधान दाखवलं. बघा, मी संविधान घेतले धम्म परिषदमधून घरच्यांसाठी, माझ्यासाठी. मी काय तेवढी शिकलेली नाही जास्त. मुलांना म्हणतो, मला वाचून दाखवा बाबासाहेबाचे घटना काय काय लिहून आहे, कायद्यामध्ये काय काय लिहून आहे, मला दाखवा म्हणतो. सुनायला वाचवायला होतो, मुलांना वाचवायला होतो. माझा 5 वर्षाचा नातू आहे, ते सुद्धा म्हणते, मी बी वाचवतो आई म्हणते. मी म्हणतो, वाचव, तुझ्यासाठीच आणलं. सगळ्याला माहिती राहावं संविधानाबद्दल. खूप सुंदर. हे पहा, मी धम्म परिषदमधून फोटो आणले बाबासाहेबाचा, भगवान बुद्धाचा, रमाईचा, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, भगवान बुद्ध आणि रमाई, बाबासाहेब. शेवटी बघा, भीमाई रामजी बाबा, बाबासाहेबाचे आई वडील, सर्व महान नेत्याचे माझ्या डोळ्यासमोर. त्यांना बघून मला खूप छान वाटते, जगावं वाटते. 4 दिवस अजून यांचे इतके महान कार्य आपण थोडं तरी करावं, थोडं तरी. यांनी एवढा त्याग केला, आपण थोडा तरी यांच्यासाठी, यांच्यासाठी तर काय, आपण स्वतःसाठी बी करत नाही, घरच्यासाठी बी करत नाही आपण. असे तसे बोलतो. हो, सांगलो ना. उद्या मला नांदेडला जायचं अपेक्षामध्ये. माझं दिलेली आहे तारीख. चालले मी. तब्येत थोडी खराब आहे माझी, लवकर चांगली होऊ द्या. हा, आशीर्वाद द्या मला. जयंतीपर्यंत अजून मी खूप छान छान व्हिडिओ करणार आहो. खूप छान वाटते मला व्हिडिओ केल्यावर. थोडं मनाला समाधान वाटते, मी काहीतरी करत आहो. काही आपल्याला अधिकार नव्हते खुर्चीवर बसायचे, बाहेर फिरायचे, दागिने घालायचे. मी एवढ्याच्यावर बाबासाहेबावर व्हिडिओ मोबाईलवर मला बघतात म्हणून मला खूप छान वाटते. आपल्याला एवढे लोक बघायला वाटते मोबाईलवर, आपल्याला बसायचा अधिकार नव्हता कोणाच्या पुढे.
आपल्याला कोणाच्या अंगणात जायचा अधिकार नव्हता, इंटाळ होत होता.
तुम्हाला काही विचारायचं असलं तर तुम्ही
तुम्हाला काही माझ्याबद्दल किंवा व्हिडिओबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट करा. अजून छान व्हिडिओ करते मी. व्हिडिओसाठी बोला.
उद्या नांदेडला चालले, उद्या बी लाईव्ह स्ट्रीम सांग ना.
चांगलं.
लाईव्ह स्ट्रीम तिकडे बी करायला.
हां, उद्या जमलं तर लवकर सुट्टी झाली दवाखान्यातून तर तिथं बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ करते. आंबेडकर चौकामध्ये, रेल्वे स्टेशन समोर बाबासाहेबाचे एवढं मोठे स्मारक आहे, भीम मूर्ती आहे. तिथंसुद्धा उद्या काही व्हिडिओ करेल मी. करायची इच्छा आहे माझी, करून टाकते उद्या.
सांगत त्यांनी काही नाही सांग. 5 रुपये.
घरी काय तेवढे व्हिडिओ होत नाहीत, बाहेर घरामधलेच व्हिडिओ राहतं. आणि झालं ना, किती उशीर, किती वेळ झाला?
काय म्हणत रे?
हे माझा नातू बघा सतवते, पैसे मागत राहते. आणि काल तर माझ्यावर एवढा रागावला होता. काल तर एवढा रागावला होता, तुझे व्हिडिओ करत नाही आई, तर मग तुझं चॅनलच उडून टाकतो म्हणून चॅनल उडून टाकलं होतं माझं. आम्ही एवढे रडले रडले, तर तेव्हा मग आणलं, मला भीती घातली, तुझं चॅनल गेलं आता, तुझे व्हिडिओ गेले आणि सगळं तुझे चॅनलच उडून टाकलं.
तिघ जण बघायला.
चॅनलच उडून टाकलं म्हणून मला भेडवले नातायनं. मग मला खूप अवघड वाटलं. मी 1-1.5 वर्षापासून मेहनत करायलेली. एवढं ब्लॅकमेल करतात मला. माझी व्हिडिओ करावं करावं म्हणून मी बी त्यांना त्यांचं ऐकत राहतो. आणि मला कुठे येते हो करायला, नातूच माझे करतात. मग नातूचा हट्ट पुरवावं लागते. रुसतात नातू व्हिडिओ करायला. मुलीचे हात ना मुलं, 10वीला आहे, चांगलं व्हिडिओ करते माझे, लाईव्ह बनवते माझी, टाकते लाईव्ह करून.
घर बीर दाखवायचं इकडे घे.
हो, हे घर हे तिकडून दाखवतो ना.
हे पकड. घर बीर दाख.
हे घर माझं, हे घर माझं. हे बाई इकडं फोटो लावले मी, धम्म परिषदमधून आणले फोटो. मूर्ती आधीचीच आहे. हे घे 5 रुपये. ना चिल्लर आहे का बघू दे. बस झाला का?
अजून बनवायचं बघतात.
बस बस झालं ना. एवढं लांब कोणी.
जरासंच बघतो.
लाईव्ह वर आले. तर गाईज, हे बघा, आमचं घर इकडून आहे. इकडून एक रस्ता आहे. इथे एक खंबा बी लावला. तर गाईज, आम्ही चालले उद्या नांदेडला सगळेजण. उद्या बी आम्ही सकाळी सकाळी लाईव्हवर येणार आहे. तुम्हाला जर नाही माहित असेल तर तुला सांगतो. किती वाजता चालले? किती वाजता चालले आपण?
उद्या 4च्या.
उद्या 4 वाजता आम्ही लाईव्हला येणार आहे. तरी सगळेजण हे बघा, आमच्या टीव्हीवर आमचं लाईव्ह चालू आहे.
ते.
हो, उद्या 4 वाजता आम्ही लाईव्हवर येणार आहे गाईज. सगळेजणांनी उद्या लाईव्हवर हजर राहा. उद्या 4 वाजता आम्ही येणार आहे गाईज. हे आमचा मोटू आहे. हेच जर तुम्हाला काही कमेंटमध्ये विचारायचं असलं तर विचारा.
कमेंट करा, लाईक करा. आता. जय भीम.
आताच बंद करतो काय?
हो ना.
आता 19 मिनिटं, अर्धा घंटा काहीतरी कर.
नको, एवढं झालं.
घे बघायलाच दोघ जण.
दोघं जण बघायचं.
हो ना.
दोघं जण. ते फोटो दाखव.
जरा फिरव.
फोटो दाखव.
हा गाईज, हे माझ्या आईचे पहिलेचे फोटो. हे बघा, पोलीस अधीक्षक नांदेड, प्रशंसा प्रमाणपत्र.
घरचं दाखव, घरचे दाखव.
तर गाईज, आम्हाला नवीन स्टँड घ्यायचा आहे. बघा, आमचा स्टँड तुटला. तर नांदेडहून नवीन स्टँड आणणार आहे.
नाही, मोठा आणायचं एवढं उंच.
बघा, आई काय म्हणायची सांग, केवढा मोठा आणायचा?
मोठा मोठा आणते मी, एवढं उंच आणते, म्हणजे असं ठेवून व्हिडिओ करता येवाव चांगले, असे हातामध्ये व्हिडिओ मोबाईल हलते कॅमेरा, म्हणून मी उंच एवढा स्टँड उद्या घेऊन येणार आहे. चांगल्यात चांगले व्हिडिओ बनाव माझे आणि चांगले व्हायरल व्हा. तुम्ही व्हायरल करा माझे व्हिडिओ, लाईक देत राहा, सबस्क्राईब करत राहा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
घे, जरा फिरवणार ना तिकडे दरवाजा.
नको, बस झालं.
सगळं दाखव घर आपलं.
बस झालं.
तिथं हात नको देऊ. घर दाखव.
हे माझं घर बघा.
हे इथे दररोज व्हिडिओ बनवतात.
हे माझे मालक होतं.
सगळं घर दाखव.
उत्तमराव जिंदे. हे सासूबाई, हे सासरे.
हे माझे बाबा होतं. साईडला माझे बाबा होतं. हे माझे पती. शिवाजी महाराजाचे. हे माझं घर. हे किरायदार होतं. हे माझं घर. हे किरायदार होतं. याच्यामध्ये किरायदार राहतं या रूममध्ये.
कोण आहे?
हे माझी सुनबाई. इकडं बघ, दाखव. हे माझी सुनबाई आहे, मोठी सुनबाई आहे. जय भीम कर.
पप्पा है क्या, देखना.
चांगली सुशिक्षित आहे माझी सून. संस्कार चांगले आहेत.
क्या हो गया?
हे एक रूम आहे माझी, याच्यामध्ये किरायदार राहतं.
लक्ष्मी, पप्पा है क्या गे?
हे माझ्या मोठ्या मुलाचं कमरा. याच्यामध्ये मोठा मुलगा राहतो. सर्व मी करून ठेवलेलं आहे मुलांसाठी.
पिंपळाचं झाड आहे दारामध्ये. चांगलं मोठं झाड आहे पिंपळाचं झाड. झाडाला झोका आहे. पिंपळाचं झाड मोठं आहे. पिंपळाच्या झाडाला झोका आहे. हे सर. हे माझ्या किरायदाराची मुलगी आहे, झोका खेळत आहे. आता मी पण थोडा झोका खेळतो. हे सरक सरक. ए धर, हे थोडं मी झोका खेळायला धर. ए सीमा, इकडे. तू नाही आता. माझ्यावर धर असं हे कॅमेरा. थोडा झोका खेळून दाखवतो तुम्हाला.
नहीं गाड़ी, नहीं गाड़ी गाड़ी नहीं, मेरी गाड़ी है।
भिंतीवर दरवाजाला बाबासाहेब आणि इकडं शिवाजी महाराज, इकडं भगवान बुद्ध. इथं संसद भवनात बाबासाहेब उभे समोर. माझ्या दरवाजाला होतं.
हे माझा कमरा आहे. हे माझी रूम आहे. इकडून बाहेर रोडला निघायचा दरवाजा आहे. इकडून बाहेरचा रस्ता आहे. दरवाजावर चक्र आहे माझ्या. हे पहिल्यांदा मी दवाखान्यात गेले. 3 तारखेला नांदेडला गेले, 3 फेब्रुवारीला. तर हे माझा फोटो खाली पडला. काच फुटले याचे, तर मला वाटलं अपशकून झाला. फोटो माझा खाली पडला. नातू म्हणते, काय पिक्चर मधल्यासारखं बोलतोस का आई? काही होऊ शकत नाही, काय अपशकून होऊ शकत नाही. हे माझे मालक, मी, हे माझा नातू. हे आमच्या जोडीचा, हे माझा मुलगा, मी, छोटा मुलगा आहे माझा. हे मी बुद्धगयाला गेले होते. बुद्धगयाला गेले होते. हे बुद्धगयाहून आणलेला आहे फोटो बाबासाहेबाचा. कुशीनाराहून घेतला मी हे. हे मूर्ती बुद्धगयाहून घेतलेली आहे आणि बालपणाचा बी आहे भगवान बुद्धाचा. बालबुद्ध, बालपणचे बुद्ध. असं आहे माझं घर.
नको आता बंद कर.
किती तिथे वेळ लिहून यायला बघ, किती वेळ.
नाही, मला कुठं दिसायला चष्मा नाही. बस झालं, एवढं लय बघणार लोक.
अर्ध्या घंटे झालं.
बस बस.
एक जण बघायचं. सांग ना.
काय सांगू?
तर काय, उद्या आम्ही 4 वाजता ऑनलाईन येणार आहे.
<laughs> उद्या येणार
लाईव्ह स्ट्रीम मी ते उभं करायले लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
<laughs>
उद्या 4 वाजता सगळेजण ऍक्टिव्ह राहा.
ऍक्टिव्ह राहा.
मिळूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
हो.